नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी आंब्याचा शिरा बनवलेला आहे. सध्या आंब्याचं सीझन संपत आलेलं आहे. आपण नेहमी साध्या पद्धतीने शिरा बनवतो. आज आंब्याचा शिऱ्याची रेसिपी पाहू. एक वाटी रवा, एक वाटी आंब्याचा रस, एक वाटी साखर, तुपामध्ये तळून घेतलेले काजू बदाम व मनुका. रवा भाजून घ्यायचा. त्यासाठी अर्धी वाटी तूप लागणार आहे. ते तूप घालून रवा छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. यामध्ये तुपाचं प्रमाण अर्धी वाटी घातल्यामुळे याला चव छान येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीनही यामध्ये तूप वापरू शकता. सुगंधासाठी यामध्ये वाटून थोडीशी वेलची घालायची. तुपामध्ये परतवलेले सुकेमेवे घालून घ्यायचे. छान परतून घ्यायचं. शिरा छान तांबूस झाला की त्यामध्ये रस घालून घ्यायचा. रस घातल्यामुळे हे मिश्रण थोडंसं घट्ट होत येईल. नंतर यामध्ये दूध घालून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून शेवटी यामध्ये साखर घालून घ्यायची. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर घातली तरी चालेल. हे सर्व एकत्र मिक्स करून 2 मिनिटे वाफवायचं. तयार आहे आपला मँगो शिरा. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा व आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. हा शिरा कसा झाला एकदा नक्की सांगा. शिरा केल्यानंतर मी देवाला दिवा लावून ह्याचा नैवेद्य दाखवून घेतला. ही आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हालाही आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.